मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक असा फंड बघणार आहोत की ज्या फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट एकदम सेफमध्ये आणि शंभर टक्के हमखास इन्व्हेस्टमेंटचे आपल्याला रिटर्न्स मिळतात. मग मित्रांनो, तो फंड कोणता आहे? तर तो फंड म्हणजे एक पी पी एफ हा शब्द तुम्ही ऐकलेला असेल, म्हणजे एक public provident fund असतो मित्रांनो हा, की ज्या फंडमध्ये पूर्णपणे तुम्हाला एक रिटर्न्स हमखास असून एक भरपूर एक लॉंग टर्ममध्ये त्याच्यामध्ये जर गुंतवणूक केली तर भरपूर काय चांगल्या पद्धतीचा तुम्हाला परतावा मिळू शकतो. तर मित्रांनो, public provident fund हा जो फंड जर बघायला गेलं तर पूर्णपणे आपलं केंद्र सरकार मॅनेज करत असतं, म्हणजे पूर्ण भारत सरकारच्या अंडर हा फंड चालत असल्यामुळं तुमच्या पैशाची सेफ्टी ही शंभर टक्के पैशाची सुरक्षा असते. जसं की तुम्ही बँकेमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात त्या पद्धतीचे शुअर शॉट तुमची जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ती एकदम सेफ राहून त्याला पूर्णपणे एकदम चांगल्या पद्धतीचा सात पॉईंट सात पॉईंट वन असा त्याचा एक इंटरेस्ट रेटप्रमाणे आपल्याला पैसे त्याच्यात गुंतवणूक करता येते मित्रांनो. मग ही पी पी एफ मित्रांनो ही एक बघायला गेलं आपण जर जे काही सॅलरीड पर्सन आहेत किंवा ज्यांना काही नेक्स्ट त्यांच्या एक मुलांच्या शिक्षणासाठी किंवा मुलांच्या एक नेक्स्ट भविष्य येणाऱ्या जनरेशनच्या पिढीसाठी एक लॉंग टर्ममध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल त्याच्यासाठी एक पी पी एफ हा एक एकदम वन ऑफ the चांगला एक कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टमेंटचा पर्याय चांगला बनू शकतो. त्याचं कारण काय, सगळ्यात महत्त्वाचं पैशाला पूर्णपणे सिक्युरिटी असल्यामुळं त्याच्यात कोणत्याही पद्धतीचं तुमचे जे काही प्रिन्सिपल अमाऊंट आहे त्याच्यात कसल्याही पद्धतीचं डिक्रीज होत नाही, म्हणजे कमी होत नाही प्रिन्सिपल अमाऊंट इन्व्हेस्ट केलेली. आणि त्याला सात पॉईंट वन पर्सेंट असा एक इन्फ्लेशननुसार ते इंटरेस्ट रेट हळूहळू म्हणजे बदलत चालतो, परंतु एक सध्याचा जो इंटरेस्ट रेट आहे मित्रांनो सात पॉईंट वन आहे. मग एक पी पी एफचा फायदा जर बघायला गेलं तर आपण जर पी पी एफमध्ये जर इन्व्हेस्टमेंट पेन्शन फंडमध्ये जर इन्व्हेस्टमेंट स्टार्ट केली तर त्याला एक लॉंग टर्ममध्ये त्याचा जो काही आहे व्याजदर आहे तो सात पॉईंट वन पर्सेंट आत्ता सध्या असून ॲज ऑफ नाव ही भविष्यात इन्क्रीज होऊ शकतो, जसं की आपले महागाई जशी वाढते त्या पद्धतीचं. पी पी एफचा एक सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे तिथं जे काही जो काही कायदा आहे म्हणजे ऐंशी सी हा जी कलम आहे एटीन सी या कायद्यानुसार त्यामध्ये आपल्याला कुठल्याही पद्धतीचा टॅक्स द्यावा लागत नाही. ही वन ऑफ the एकदम बेस्ट आहे की कारण की तुम्ही जे काय त्याच्यात इन्व्हेस्टमेंट करणार आहे ती पूर्णपणे ती इन्व्हेस्टमेंट केलेली अमाऊंट प्लस त्याच्यावर असणारं प्रॉफिट ही दोन्ही एकदम टॅक्स फ्री आहे. ही एक सगळ्यात बेस्ट आहे गुंतवणूकदारासाठी. आणि ह्याचा एक दुसरा एक महत्त्वाचा फायदा जर बघायला गेलं तर एक आपण कमी एकदम कमी कमी अमाऊंटपासून आपण त्याच्यात एस आय पी म्हणजे इन्व्हेस्टमेंट करू शकतो. इव्हन त्याच्यात तुम्ही पाचशे रुपयापासून सुद्धा सुरुवात करू शकतात आणि जास्तीत जास्त याचं जे लिमिट आहे ती वर्षाला तुम्ही एक दीड लाख रुपयापर्यंतच वर्षाला इन्व्हेस्टमेंट करू शकतात. म्हणजे एक कमीत कमी कमीत कमी अमाऊंटपासून एक जास्तीत जास्त अमाऊंटपर्यंत तो जी क्रायटेरिया आहे म्हणजे वर्षाला तुमची इन्व्हेस्टमेंट याच्यात दीड लाखापर्यंतच झाली पाहिजे, हा एक क्रायटेरिया आहे. परत ते दीड लाखापर्यंत झालेली जी काही इन्व्हेस्टमेंट आहे त्याला जे काही तुमचं जे काही इंटरेस्ट येणार आहे किंवा ज्याचं काही त्याचं व्हॅल्युएशन होणार आहे ते पूर्णपणे टॅक्स फ्री असणार आहे. आणि ह्याचा जे लॉक इन पिरियड बघायला गेलं मित्रांनो तर भरपूर असतो, एक पंधरा वर्षाचा लॉक इन पिरियड असतो. म्हणजे पंधरा वर्ष पैसे तुम्हाला पूर्णपणे काढता येत नाहीत, सात वर्ष तर नाहीत. सात वर्षाच्या नंतर आपण त्याची काही प्रिन्सिपल जे काही इंटरेस्ट आहे तो काढू शकतो, परंतु त्याचा पूर्णपणे इन्व्हेस्टमेंट जर पूर्णपणे तुम्हाला रेडीम करायची असेल तर त्याला पंधरा वर्ष लागतात. मग ही पी पी एफ जर बघायला गेलं तर आपण तो कुठं करू शकतो, पूर्णपणे जे काही नॅशनल बँक आहेत ते नॅशनल बँकामध्ये आपण पी पी एफ फंडची इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आणि जे काही आपले पोस्ट खाते असतात गव्हर्नमेंटचे, म्हणजे पोस्टाचं पोस्ट असतं ते तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, त्यामध्ये सुद्धा आपण पी पी एफची योजना आपण त्याचा त्या योजनेचा तिचा लाभ घेऊ शकतो मित्रांनो. जरी काही कुठल्या इन्व्हेस्टमेंट बाबतीत किंवा कोणत्या फंड बाबतीत, म्युच्युअल फंड किंवा वेगवेगळे फंड किंवा गुंतवणुकी बाबतीत मी तर वैयक्तिक पर्सनली म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहेच. ज्या काही तुम्हाला इन्व्हेस्टमेंट रिलेटेड काय अडचणी वाटतात त्या अडचणी आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कळवा आणि येणारा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवायचा ते आपल्याला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मला कुठेतरी अजून चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी बनवण्याची संधी मिळेल. चालेल मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.